मेष ते मीन प्रत्येक राशीचा जसा स्वभाव वेगळा आहे ना, प्रत्येक राशीला एक विशिष्ट असा आजार दिलेला आहे. चंद्र राशीनुसार तुमची जी रास असेल त्यानुसार तुम्हाला आजार हा होऊ शकतो. इतरही आजार होऊ शकतात, पण हा आजार मुख्य होऊ शकतो. मेष रास, डोकं, चेहरा, मेंदू अशा संबंधी काही ना काही आजार होऊ शकतात. अर्धशिशिर अशा संबंधी आजार होऊ शकतात. वृषभ रास गळा, घसा, आवाज, नंतर खांदे, हात यासंबंधी काही ना काही आजार होऊ शकतात. मिथुन रास श्वसनक्रिया संबंधी काही ना काही आजार होऊ शकतात. कर्करास पोट, नंतर कफ अशा संबंधी काही ना काही आजार. सिंहरास पाठीचा कणा नेहमी दुखावतो, काळजी घ्या. कन्यारास पोटाशी संबंधी काही ना काही आजार, काळजी घ्या. तूळ रास, तूळ राशीला नेहमी कंबरदुखी असते, तेवढी काळजी घ्या. वृषभ सॉरी वृश्चिक रास, वृश्चिक राशीला योनिमार्गे संबंधित, मूत्रपिंड संबंधित, स्त्रियांनी नेहमी मासिक धर्मासंबंधी काही ना काही आजार संभवतात. धनुरास, धनुरास मांड्या आणि पोट संबंधित नेहमी काळजी घ्या. मकर रास गुडघा, गुडघ्याच्या वाटी संबंधित काळजी घ्या. कुंभरास पायाचा घोटा नेहमी दुखावतो, काळजी घ्या. कुंभ मीन रास पाय आणि पायाची जी बोटं असतात, पायाचा तळवा यासंबंधी काळजी घ्या. हे चंद्र राशीनुसार गृहीत धरा. अनुभव येतो की नाही मला नक्की सांगा. All the best.